तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं गाणगापूरच्या मेन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, गुजरात टूरमधल्या गिरनारच्या यात्रेला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. श्री गुरुदत्तांचे तुम्ही किती मोठे भक्त आहात हे दाखवून दिलं आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं की आपल्या सर्व सबस्क्रायबर, आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी गाणगापूरचा व्हिडिओ करायचा आणि त्यानिमित्तानं इथं आलो आहे. मित्रांनो, गाणगापूरला तुम्हालाही यायचं आहे, कसं यायचं माहीत नाही, कसं येऊन कुठं थांबायचं हे माहीत नाही, कुठून यायचं आहे, कुठल्या कुठल्या बाजूने येता येतं हेही माहीत नाही, खाण्याची व्यवस्था काय आहे, दर्शनाची व्यवस्था काय आहे हेही माहीत नाही. भिवू नका मित्रांनो, मी आहे, मी तुम्हाला घडवणार गाणगापूरची tour. चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, गाणगापूरला येण्यासाठी तीन पर्याय आहेत. ओके, एक सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात जो लोक प्रेफर करतात आज महाराष्ट्रातनं आमच्या भागातनं येताना, तो म्हणजे स्वतःच्या कारनं. तर आम्ही कसं आलो आहे मित्रांनो, स्वतःच्या कारनं आलो आहे, इस्लामपूरहून आलो आहे. इस्लामपूरवरनं येताना सुद्धा दोन ऑप्शन आम्हाला होते. पहिला ऑप्शन जो होता तो सोलापूरहून सांगोला, मंगळवेढा असं करता आम्हाला येता येत होतं, थोडंसं गाड्या येतात पार्किंगमध्ये आपण. आणि दुसरा ऑप्शन आमच्यासाठी होता तो म्हणजे विजापूरहून येण्याचा. तर आम्ही विजापूरहून आलो आणि विजापूरहून आल्यानंतर पार्किंगमध्ये आपली गाडी आत्ता इथं लावले. कसं कसं पुढं लावायचं आहे, कुठं लावायचं आहे, कुठनं जायला आल्यानंतर कुठं जायचं आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाठीमागनं मंदिराच्या कसं जायचं, पुढनं कसं जायचं. तर आपण पार्किंगमध्ये गाडी कुठं लावायची आहे, अक्कलकोट रोडवरनं आल्यानंतर तुम्हाला हे पार्किंग मिळणार आहे, फ्री पार्किंग आहे. पुढं माहिती तुम्हाला याची संपूर्ण देतोय. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय असेल मित्रांनो, तुम्ही रेल्वेनं येऊ शकता. रेल्वेनं कुठल्या लाईननं यायचं आहे, मुंबई चेन्नई जी काही मेन लाईन आहे तर त्या मुंबई चेन्नई मेन लाईनवर तुम्हाला गाणगापूर रोड, ओके, रोड हे स्टेशन कशासाठी असतं मित्रांनो, एखादं महत्त्वाचं ठिकाण असेल आणि त्या त्या ठिकाणापासून जवळनं जर रेल्वे जात असेल, जसं इथल्या बाबतीत सांगायचं झालं तर 20 किलोमीटर आहे गाणगापूर रोड रेल्वे स्टेशन, तर ते रेल्वे स्टेशन ला उतरून तुम्ही 20 किलोमीटर जे काही हे गाणगापूर ठिकाण आहे तर ह्या ठिकाणी येऊ शकता. त्या ठिकाणाहून तुम्हाला ज्या ज्या मेन रेल्वे आहेत त्या मेन रेल्वे ज्या वेळेला तिथं थांबतात तर त्या ठिकाणी तुम्हाला वडाप मिळेल, रिक्षा मिळतील, प्रायव्हेट गाड्या मिळतील. आता त्या इथं आणून सोडण्यासाठी मी त्या रूटनं आलेलो नाही, खरं मला जर माहिती मिळाली तर ते किती रुपये घेतात हे तुम्हाला तिथं सांगेल. आणि तिसरं ऑप्शन आहे मित्रांनो STनं. तर STनं कसं यायचं, कुठं येत आहे तर ते मी तुम्हाला ST स्टँडच्या पाशी जाऊन सांगतो. मित्रांनो, रेल्वेनं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, रेल्वेचं झालं. जर तुम्ही बसने येणार असाल तर कुठं याल मित्रांनो, तर हे माझ्या पाठीमागं जे दिसतंय ते आहे KSRTCचं बस स्टँड. थोडंसं दिसायला वेगळं आहे, का वेगळं आहे मित्रांनो, कारण खाली बस स्टँड आहे, त्याच्यावर जे आहे ते यात्री निवास आहे मित्रांनो. आहे कुठं हे, तर अगेन सेम लक्षात काय ठेवायचं आहे, अक्कलकोट गाणगापूर रोड.
अक्कलकोटहून येताना तुम्हाला उजव्या साईडला काय लागणार आहे? बस स्टँड लागणार आहे. आणि इथून मंदिर किती लांब आहे मित्रांनो? जर चालत जर तुम्हाला पॉसिबल असेल मॅक्झिमम 5 मिनिटात तुम्ही मंदिरापर्यंत इथून पोहोचू शकताय. इथून थोडंसं पुढे गेलं अराउंड एक माझ्या मते किती एक 300 मीटर 200 मीटर पुढे गेल्यानंतर लगेच उजव्या साईडला मंदिराकडे जाण्याचा रोड तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला अक्कलकोटवरून येणार आहे तर हा जो माझ्या पुढं जो तुम्हाला रोड दिसतोय तर हा रोड जो आहे तो अक्कलकोटवरून येणार आहे. कुठं यायचं आहे मित्रांनो, तर सगळ्यात आधी जर तुमची गाडी असेल, आपण त्या सिनेरिओमध्ये बघतोय, तर पुढं आल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला हे व्हेकल पार्किंग, महत्त्वाचा खाली त्याच्या समोर शब्द काय आहे, फ्री. फ्रीमध्ये व्हेकल पार्किंग मिळणार आहे. खूप मोठंच्या मोठं आहे, सावली मिळणार नाही, खरं सेफमध्ये चांगल्या प्रकारे तुमच्या गाड्या लावण्यासाठी पार्किंग मिळणार आहे. आता ही परिस्थिती कधीची आहे मित्रांनो? शनिवारची. कधी? शनिवारी दुपारनंतर 12ची आरती. 12च्या आरतीचं महत्त्व असतं, मी मगाशी तुम्हाला तिथं सांगितलेलं आहे. 12ची आरती झालेली आहे. 12च्या आधी जर तुम्ही 1 वाजेपर्यंत वगैरे जर तुम्ही येणार असाल तर इथं गाड्या लावायला जागा नसते. त्या हिशोबानं तुम्हाला गाड्या पार्किंग वगैरे करावं लागेल. अक्कलकोटमध्ये आपल्याला माहीत आहे कसं होतं की मंदिराच्या जवळ गेल्यानंतर गाडी कुठं लावायची, कशी घालायची समजत नाही. तशीच अवस्था इथं कधी पौर्णिमेला आणि शनिवार रविवारी 11च्या 12च्या 1च्या दरम्यान असते, कारण 12ची आरती महत्त्वाची असते मित्रांनो. बघा, आलो आपण कुणीकडून, हे अक्कलकोट रोडवरून आपण आलेलो आहे. आता मंदिरासाठी थोडंसं बघून हळू प्रथम ट्रॅफिक आहे मित्रांनो खूप. इथं बोलल्यानंतर समजतं की हे खूप कमी ट्रॅफिक आहे, याच्यापेक्षा खूप जास्त किती वाजता असणार आहे, 12-1 वाजता. त्यानुसार प्लॅन करा. तर बघा, तुम्ही या रोडनं आला, इथं तुमची गाडी पार्क केली, ओके. मंदिराकडे कुठं जायचं आहे तुम्हाला? इकडून जायचं आहे मित्रांनो. हा जो रोड इथं आत गेलेला दिसतोय, माणसं येताना वगैरे दिसत आहेत, तर इथून तुम्ही इकडे कुणीकडे जाणार आहे? मंदिराकडे. हा रोड सरळ मंदिराकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. आपण थोडंसं पुढं जाऊया, पुढून तुम्हाला दाखवतो मी. आणि then after पाठीमागून जर तुम्ही आला विजापूर साईडहून तर कुठून कसं जायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्ही आला, गाडी तिकडे लावली, गाडी लावल्यानंतर ह्या रोडनं सरळ चालत जाणार आहे, तुम्हाला लागणार आहे मंदिर. ओके, आता इथून पुढचं मी काय तुम्हाला दाखवत बसणार नाही. मी आधी तुम्हाला काय दाखवतो की इथून तुम्ही आलेला नसाल किंवा इथं खूप जास्त गर्दी असेल तर तुम्हाला काय पर्याय आहे मित्रांनो, तर तोच तुम्ही अक्कलकोट रोडवरून जर आला असाल तरच सांगतोय. पण जर तुम्ही विजापूर साईडवरून येणार असाल तर कुठल्या रोडला येणार आहे मित्रांनो? हाच रोड मेन आहे जो आत्ता मी तुम्हाला दाखवतोय, समोर जो दिसतोय. थोडंसं अडचणीतनं आम्ही जातोय, ॲडजस्ट करा मित्रांनो. तर हाच रोड आहे बघा मित्रांनो, हा आला अक्कलकोटहून आणि हा विजापूर साईडहून जो येतोय तर त्या तिकडं हा रोड पुढे गेलाय. ओके, आता इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय लागणार आहे, नदी, जी भीमा नदी आहे, भीमा आणि अजून एक कोणती तर नदी आहे, तर त्यांचा जो संगम आहे ती जी नदी आहे तर त्याचा पूल लागणार आहे. आणि त्या पुलाच्या तिथून मंदिराच्या पाठीमागं कसं जायचं, गाडी लावण्याची काय व्यवस्था आहे, मंदिराच्या पाठीमागून मंदिराकडे कसं यायचं, हे सगळं मी तुम्हाला तिथं पुढे जाऊन दाखवतो. चला मित्रांनो, म्हणलं मी तिथं की तुम्हाला तिकडंच दाखवतो, खरं नको, आधी मंदिरापर्यंत आपण ह्या रोडनं जाऊया. बघा तिथनं मी तुम्हाला दाखवलेलं मगाशी, आता इथनं आपण पुढं चालत आलोय. आता पुढं चालत आल्यानंतर आपल्याला बघा की म्हणजे कुठल्याही ठिकाणी आपण देवाच्या ठिकाणी गेलो, आपण सगळ्यात आधी काय हुडकत असतो मित्रांनो, मंदिराचा कळस. आणि इथं मंदिराचा कळस नाही, खरं छोटं गोपुरम जे आहे तर ते छोटं गोपुरम तुम्हाला दिसेल. थोडंसं उन्हाच्या अपोजिट आहे अगेन, खरं थोडंसं दिसतंय तुम्हाला. आणि ते गोपुरम बघितल्यानंतर आपल्याला काय होतं, समाधान वाटतं थोडंसं की हा मंदिर जवळ आलं. तर बघा ह्या रोडनं परत आणि मंदिरासाठी, मंदिराला जो आपण प्रसाद वगैरे देतो तर त्याची मंदिरं तुम्हाला दुकानं वगैरे दिसणार आहेत, तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आपल्या दत्तगुरूंना तुम्हाला माहित आहे आपण नारळ वगैरे चढवतो. आता इथं दत्तगुरूंच्या जे काही म्हणजे हे होते आपले नृसिंह स्वामी, जे नृसिंह सरस्वती स्वामी होते, तर त्यांच्या पादुका आहेत. आणि त्या पादुकांना काय लागतं मित्रांनो, तुमचं हे अष्टगंध लागतो. तर ते अष्टगंध वगैरे तुम्ही इथं घेऊन त्याचं सुद्धा महत्त्व जास्त आहे. बाकी आध्यात्मिक आपण शिरणार नाही. खरं बघा आपण चालत निघालोय आणि चालत गेल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला काय लागणार आहे, मंदिर. तर मित्रांनो हे जे तुम्हाला डाव्या साईडला दिसतंय हे आहे आपलं श्री नृसिंह सरस्वती स्वामी म्हणजे आपले दत्त महाराज यांच्या पादुकांचं, निर्गुण पादुकांचं मंदिर. हे मंदिर मेन आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा आपण आलो कोणीकडून आत्ता, इकडून. म्हणजे हा रोड कोणता आहे तर आपण असं म्हणू शकतो अक्कलकोट गाणगापूर रोड आहे. तर हा इकडे रोड कुणीकडं आलाय, तर जर समजा आपण विजापूर साईडवरनं आलो तर तुम्ही कुणीकडून येणार आहे, इकडून येणार आहे. जर तुम्ही मगाशी सांगितलं तसं अक्कलकोट साईडवरून जर तुम्ही आला तर तुम्ही कुणीकडून येणार आहे, इकडच्या बाजूनं. आता इकडे येण्याचं कारण काय, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं मंदिराच्या पुढूनही जसं तुम्ही जाऊ शकता. आता तिथं गर्दी असते, मी तुम्हाला सांगितलं पौर्णिमेच्या वेळेला किंवा आत्ता सुद्धा तुम्हाला गाड्या तिथे दिसत आहेत जास्त. जर गर्दी असेल किंवा जर तुम्ही विजापूर साईडवरनं जर येणार असाल तर तुम्हाला कुठला पर्याय असेल मंदिराच्या पाठीमागून येण्याचा, मगाशी सांगितल्याप्रमाणे.
गाडी जवळ <laughs> गेली बघा कसं मारतायत. तर बघा इथून तुम्ही आला, इथून आल्या आल्या तुम्हाला काय डाव्या साईडला असा कच्चा रोड आत गेलेला दिसतोय. तर बिनभीता काय करायचं, इथनं गाडी आत घालायची आहे. आता आपण सुद्धा तिथनं गाडी आत घालणार आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला सांगणार आहे की कुठं जायचं आहे. तिथं पार्किंग सुद्धा आहे आणि मंदिराच्या पाठीमागून तुम्हाला मंदिराला जाण्यासाठी रस्ता सुद्धा आहे. चला तर जसं मित्रांनो मगाशी सांगितलं, जर तुम्ही बिजापूर साईडनं आला तर पुढं बघा आपण ज्या पुलावरनं येणार आहे तर तो पूल आहे इकडं, हे बिजापूर साईडवरनं तुम्ही येणार आहे मित्रांनो. आणि तिथं मगाशी जे मी दाखवलं तर तिथनं आत आल्यानंतर तुम्ही इथं याल, इथं आल्यानंतर परत आणि काय आहे की तुमचा रस्ता टर्न होईल. इथं ही गाडी सगळीकडे लावली तरी तुम्ही चालतंय, गर्दीच्या हिशोबावर तुमचं हे सगळं ठरलेलं असेल. पौर्णिमेला गर्दी असते, मी जसं मगाशी तुम्हाला सांगितले, आणि गुरुपौर्णिमा वगैरे जे काय असेल तर त्यावेळेला गर्दी असते. तर इथंही तुम्ही गाड्या लावू शकताय. आत्ता गर्दी नाही आहे आज, त्यामुळे आम्ही गाडी कुठं लावले बघा, इथं लावले. अगेन इथून पुढं जरी गेला तुम्ही चालत तर पुढं चालत गेल्यानंतरही तुम्हाला गाड्या लावायला खूप सारी जागा आहे, मोकळंच आहे पुढं गेल्यानंतर. आता इथं जे मगाशी मी तुम्हाला म्हणलं पाठीमागणं येताना सुद्धा थोडंसं लक्षात येत नाहीये, इथं बोर्ड दिलाय बघा की Shri Gurukrupa parking pay and park way to temple. तर मंदिराच्या साईडहून किंवा पाठीमागून आत जाण्यासाठी आपल्याला इकडून जाता येतं. हे कधी म्हणतोय मित्रांनो तुम्हाला, जर तुम्हाला मंदिराच्या पाठीमागून यायचं असेल तर. तर बघा आपली गाडी इथं आपण लावले आणि आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी हा जो रोड दिसतोय किंवा हा रोड, तर या दोन्ही रोडनं तुम्ही काय करू शकताय, जाऊ शकताय. चला आपण जाऊया पुढं. बघा मित्रांनो इथं सुद्धा गाड्या लावायला जागा आहे, इथं सुद्धा गाड्या लावतात लोक. आता ते दोन रस्ते जे दाखवलेले, तर आपण अलीकडच्या रस्त्यानं आलो. अलीकडच्या रस्त्यानं जरी तुम्ही आत आला तर परत आणि तुम्हाला कुणीकडे जायचं आहे, पलीकडच्या रोडला जायचं आहे. त्यामुळे पलीकडच्या रोडनं जरी आला तरी चालतंय. आता इथं आल्यानंतर थोडंसं फर्स्ट टाइम जर येत असाल कन्फ्युजन होतंय, जसं आमचंही झालं, कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो. इंटरनेटवर जे मंदिर आपण बघितलेलं आहे त्याच्यासारखं मंदिर जोपर्यंत आपल्याला सापडत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं नाही, सोडायचं नाही, चालत जायचंय पुढं. तर बघा इथून असं थोडंसं तुम्हाला चालत जावं लागेल, जास्त नाहीये. मॅक्झिमम किती मित्रांनो, जिथं गाडी आपण लावले तिथनं 1 ते 1.5 मिनिटं मॅक्सिमम. आता इथनं जाता जाताच तुम्हाला काय लागतंय, हे श्री साई दत्त अन्न छत्र, ह्याची माहिती मी परत तुम्हाला देणार आहे. चला मित्रांनो आपण कुणीकडे आलेलो आहे, मंदिराच्या साईडला, म्हणजे मंदिराच्या पाठीमागून आपण कुणीकडे आलो, मंदिराच्या साईडला आलो आणि इथून आपण परत काय करणार आहे, मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे.
तर इथेही तुम्हाला नारळ प्रसाद वगैरे सगळं मिळणार आहे. आता काय करूया, परत आणि मंदिराच्या समोर जाऊया आणि आपल्याला राहायची व्यवस्था वगैरे काय आहे ते तिथं जाऊन मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता काय झालं की तुम्ही मंदिराच्या पाठीमागून आलाय किंवा पुढूनही आलाय, कुठूनही आला तर मी सुरुवात कुठनं करतोय, कारण कुठनंही आला तर तुम्हाला दर्शनाची लाईन कुठनं लागणार आहे. मित्रांनो बघा, हे जे गोपुरम आहे, तुम्ही मंदिराच्या पाठीमागून आल्यानंतर मंदिराच्या आतून याल, परत आणि इथं याल, ओके. किंवा मंदिराच्या पुढून जर आला मगाशी सांगितल्याप्रमाणे तर इथून याल, मंदिराच्या पुढे याल गोपुरमच्या तिथं, ठीक आहे. आता दर्शनाला जायचं आहे, कसं जायचं? डायरेक्टली इथनं जायचं आहे का मित्रांनो? नाही जायचं. आता आज शनिवार आहे, तर माझ्या मते हेच बऱ्यापैकी दरवेळेला वापरलं जातं. मंदिराच्या गोपुरमच्या उजव्या साईडला तुम्हाला बोर्ड दिसतोय बघा, दर्शनाची लाईन, ओके. आता इथं वेळ सुद्धा दिलेली आहे, सकाळी 3 ते रात्री 7:30, म्हणजे सकाळी 3 ते रात्री 7:30च तुम्हाला दर्शन मिळणार आहे. कसं जायचं आहे? इथून जायचं आहे. बघा बघा, तुम्ही इथून याल, इथून वर जाल. आता मी दरवेळेला जसं म्हणतो, क्यू बघून आपल्याला गर्दीचा अंदाज लागतो. आम्हाला किती वेळ लागला मित्रांनो? क्यू आमची इथनं सुरू झालेली, आमचं दर्शन एका तासात झालं. आत्ता तर क्यू पूर्णपणे क्लिअर आहे. गर्दी कधी असते मित्रांनो लक्षात ठेवा, सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत 12ची आरती असते, महत्त्वाची असते, त्यावेळेला गर्दी असते. दरवेळेस शनिवार रविवारी जास्त असते आणि पौर्णिमेला विचारू नका, तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, पौर्णिमेला खूप जास्त गर्दी असते. अगेन तुमचे जर प्रॉब्लेम काही असतील ज्यासाठी हे देवस्थान प्रसिद्ध आहे तर येणं वर्थ आहे मित्रांनो. तर इथून तुम्ही काय कराल, दर्शनाला जाल. दर्शनाला इथून गेल्यानंतर हा क्यू फिरल्यानंतर तुम्ही खाली उतरताय, मंदिरात डायरेक्टली जाताय आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला वळल्यानंतर आपले जे काय श्री नरसिंह सरस्वती स्वामी आहेत तर त्यांच्या पादुकांचं दर्शन होणार आहे. बघा, तुम्ही ज्या वेळेला दर्शनासाठी वरनं खाली येता, इथून तुम्ही येणार आहे, तुम्ही जर झूम केलं तर तुमच्या लक्षात येईल की तिथून तुम्ही बघा असं पुढं जाताय, मंदिराचं जे काही ॲक्च्युअल तोंड आहे ते इकडच्या बाजूला आहे आणि हे जो काही वटवृक्ष इथं दिसतोय तर त्याच्या बरोबर समोर मंदिरातली जी काही पादुका आहेत किंवा आपले जे काही श्री नृसिंह सरस्वती स्वामी आहेत तर त्यांची मूर्ती आहे आणि त्याच्या खाली त्यांच्या पादुका आहेत. दर्शन घेतल्यानंतर तुम्ही पुढं जाता आणि तिकडून परत इथं येऊन तुम्ही बसू शकता. आता हे जे काही स्ट्रक्चर आहे हे तुम्हाला परिचित असेल जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर त्याच्यामध्ये जे काही इथं बाधा वगैरे काढण्यासाठी लोक येतात तर त्याचे खूप प्रसिद्ध व्हिडिओ इथलेच आहेत मित्रांनो. हाच तो अँगल आहे. बघा, दर्शन घेऊन या, तिथं थोडंसं बसा, नामस्मरण करा आपल्या दत्तगुरु महाराजांचं. अगेन तुम्हाला बाहेर पडताना इकडून बाहेर पडायचं आहे किंवा जर पाठीमागून आला असाल तर इकडून तुम्ही बाहेर पडाल. मित्रांनो, तुमच्याकडे जर क्यूमध्ये लागून दर्शन घेण्याचा वेळ नसेल तर इथं स्पेशल दर्शन 200 रुपयाला पर पर्सन मिळतं, VIP दर्शन 500 रुपयाला पर पर्सन मिळतं. अजून एक सिस्टीम जी अनऑफिशियल मला वाटली, जिथून आपण बाहेर पडतो तर तिथं एक वही घेऊन बसलेला माणूस दिसतो मित्रांनो, आणि तो पूजेची पावती करतो आणि ती पूजेची पावती केल्यानंतर आत सोडण्यासाठी तिथनंच आहे. आता ह्या सगळ्या पद्धतीत मॅक्झिमम तुमचं 5 ते 10 मिनिटात दर्शन होऊ शकतं. तुमचा प्रेफरन्स आहे मित्रांनो, आयदर VIP दर्शन घ्या, आयदर स्पेशल एंट्री दर्शन घ्या किंवा पूजेची पावती करून तिथनंही तुम्ही काय करू शकताय, दर्शन घेऊ शकताय. चला मित्रांनो, काय झालंय की तुम्ही इथं दर्शन घेतलंय किंवा दर्शन घ्यायच्या आधी दोन्ही वेळेला जर तुम्हाला रूमची व्यवस्था करायची असेल, कुठं राहायचं आहे हे जर माहिती करून घ्यायचं असेल तर इथं द्वारकेसारखं आहे मित्रांनो. स्पेसिफिक सांगता येणार नाही, तुमच्या प्रेफरन्सवर आहे. मंदिराचं जे आता इथं कसं होतं, मी दरवेळेला सांगतो की मंदिराची व्यवस्था चांगली असेल तर ती त्या पर्यटन स्थळाचा खूप चांगला विकास होतो. इथं जाणवत नाहीये मित्रांनो, मंदिराची व्यवस्था ही अविस्कळीत जाणवते. त्यामुळे मंदिराचं भक्तनिवास कुठं आहे हे जरी तुम्ही इंटरनेटवर सर्च करायला गेला तरी सापडणार नाही, किंवा इथं जरी तुम्ही विचारायला गेला तर काही जण म्हणतील बस स्टँड जवळ आहे, काही जण म्हणतील मंदिराच्या जवळ आहे, काही जण म्हणतील संगम तीर्थ जो आहे तर त्या ठिकाणी आहे. तर मी तुम्हाला आता स्पेसिफिक सांगत नाही, संगम तीर्थच्या तिथं आपण जाणार आहे तर तिथं जे आहे तर तिथलं जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. इथं श्री स्वामी सेवा समर्थ केंद्र जे आहे त्यांचं खूप चांगलं इथं भक्तनिवास आहे. तुम्ही इंटरनेटला सर्च करा गाणगापूर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, त्यांचं खूप चांगलं भक्तनिवास आहे. अराउंड 700 रुपयापासून 1,500-2,000 रुपयापर्यंत खूप चांगल्या रूम तुम्हाला तिथं मिळतात. मी आता तिथं दाखवत बसणार नाही, तुम्ही फक्त सर्च करा, फोन नंबरसुद्धा मिळेल तुम्हाला चांगला. त्या फोन नंबरला कॉल करा, 24 तास ते फोन नंबर ते कॉल ते उचलतात फोन नंबरवरचा आणि खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करतात. संगम तीर्थावर मंदिराचं जे काही भक्तनिवास आहे त्याची व्यवस्था बघूया. आणि हे सगळं जर पास पडत नसेल, सापडत नसेल, मंदिराच्या चोही बाजूला तुम्हाला काय मिळणार आहेत, वेगवेगळे भक्तनिवास, वेगवेगळे होमस्टे, वेगवेगळ्या धर्मशाळा मिळणार आहेत. प्राइजेस किती असणार आहेत मित्रांनो, 700 रुपयेपासून 2000 रुपयेपर्यंत. सिंगल बेड, डबल बेड, 3 bed, 4 bed, dormitory, सगळ्या प्रकारच्या रूम तुम्हाला इथं मिळू शकतात. मित्रांनो बघा, जिथून आपण मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलेलं की मंदिराच्या पाठीमागं आल्यानंतर मंदिराच्या साईडनं आपण आत जातो, तर त्या तिकडून ज्या वेळेला तुम्ही बाहेर याल, त्या तिकडून बाहेर आल्यानंतर बघा मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं मंदिराच्या पाठीमागून कसं आत यायचं, तिकडून बाहेर आल्यानंतर परत इकडे यायचं आहे. मी त्या मागाच्या शॉर्टमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलेलं की आपल्याला जेवणाची व्यवस्था कुठं होऊ शकते, तर त्या रस्त्यानं तुम्ही याल, ज्या मागाच्या रस्त्यानं मी तुम्हाला दाखवलेलं ह्या रस्त्यानं पुढं चालत आला छत्र, ज्याचं नाव आहे श्री साई दत्त अन्न छत्र. आता हे किती वेळ सुरू असतं मित्रांनो? 12 वाजता सुरू होतं, 2-2:30 पर्यंत सुरू असतं. संध्याकाळी इथं अन्नछत्र सुरू नसतं, तर तुम्ही इथंही लाभ घेऊ शकता. इथं चार्जेस नाही, खरं बाहेर त्यांची एक देणगीची पेटी आहे, तर तिथं तुम्ही देणगी स्वइच्छेने देऊ शकता. छान आणि सात्विक असं जेवण इथं असतं. तर हा झाला एक पर्याय. पुढला पर्याय कोणता आहे तो सांगतो, चला मित्रांनो. तिथं तुम्हाला दाखवलं जिथं तुम्हाला मोफत महाप्रसाद मिळणार आहे, आणि जर तो महाप्रसाद संपलेला असेल किंवा तुम्हाला तिथं महाप्रसाद घ्यायचा नसेल तर कुठं खाल? परदानी बघा, आपण पार्किंगच्या तिथं आलोय, जिथं मी सांगितलं की अक्कलकोटवरून आल्यानंतर तुम्ही तुमची गाडी पार्क कराल किंवा इकडून जे काही बस स्टँड आहे त्या बस स्टँडवरून किंवा रेल्वे स्टेशनवरून आल्यानंतर मंदिराच्या समोर जाण्यासाठीचा जो रोड आहे तर त्या रोडला अवतीभोवती तुम्हाला खूप सारे हॉटेल्स दिसणार आहेत, जिथं तुम्हाला नाश्ता ॲज वेल ॲज जेवण सगळ्या प्रकारचं मिळणार आहे. म्हणजे साऊथ इंडियनसुद्धा असेल किंवा आपलं नॉर्थ इंडियन किंवा महाराष्ट्रीयन पद्धतीचं तुम्हाला नाश्ता मिळणार आहे, जेवण मिळणार आहे. अगेन नाश्त्याचा दर तोच दरवेळेला मी तुम्हाला सांगतो की 40 ते 50 चहा नाश्ता जर तुमचा असेल तर तेवढे पर माणसे जाऊ शकतात. जेवणासाठी 70 रुपये ते 150 रुपयेपर्यंत इथं थाळी आहेत. तिथं जर जेवण संपलं असेल आणि तुम्हाला भुका लागल्या असतील तर ह्या परिसरात या, ह्या परिसरातल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये तुम्ही जेवण किंवा नाश्ता करू शकताय. तर मित्रांनो, मगाचपासून मी तुम्हाला गाणगापूरमधलं सगळं सांगितलं. फक्त एक जे सुरुवातीपासून मी म्हणतोय की अव्यवस्था आहे आणि त्या अव्यवस्थेच्या विरोधात इथं तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसत आहेत की इथलीच लोकल लोक आहेत आणि ती उपोषणाला बसलेली आहेत. 3 दिवस झाला आणि त्यांच्या मागण्या रास्त आहेत मित्रांनो. काय मागण्या आहेत त्यांच्या? की मंदिर परिसराचा विकास पाहिजे, ज्याच्यामध्ये त्यांनी 5 प्रमुख मागण्या मांडलेल्या आहेत. एकतर त्यांना कॉरिडॉर पाहिजे काशीच्या धर्तीवर. बघा, मंदिर इथं आहे आणि नदी खूप पाठीमाग आहे, ओके, तर मंदिरापासून नदीपर्यंत त्यांना कॉरिडॉर पाहिजे. अगेन जी काही अष्टतीर्थ आहेत तर त्या अष्टतीर्थांना जाण्यासाठी चांगला रस्ता नाही आहे, तर त्या अष्टतीर्थांना जाण्यासाठी त्यांना चांगला रस्ता पाहिजे मित्रांनो. त्या अष्टतीर्थांच्या प्रत्येक ठिकाणी खूप चांगला घाट पाहिजे. खूप सारी लोकं इथं मरण पावतात मित्रांनो, पाण्याचा अंदाज येत नाही कारण घाट चांगले नाही आहेत, तर घाट बांधला पाहिजे. पार्किंग व्यवस्था चांगली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. इथं जी भक्त निवास व्यवस्था जी आपण म्हणलं की खूप चांगल्या प्रकारे इथं सापडत नाही आहे, तर खूप चांगली भक्त निवास बांधावीत. सकाळ संध्याकाळी इथे येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद असावा, खूप चांगलं शौचालय असावीत, खूप चांगली पार्किंग व्यवस्था असावी. तर ह्या मागणीसाठी ही सर्व लोक इथं उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आपला त्यांना पाठिंबा आहे मित्रांनो.
ಶ್ರೀ ಶಿವಕುಮಾರ್ ನಾಟಿಕಾಳನವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಡೀತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಬೆಂಬಲ ಸೂಚಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀ
मित्रांनो, आपलं याचं झालं, मेन मंदिराचं दर्शन झालं, जेवायचं खायचं कुठं हे सुद्धा बघून झालं, राहायचं कुठं हे बघून झालं. आता पर्यटन स्थळ मित्रांनो, गाणगापूर इथं खूप सारी पर्यटन स्थळ आहेत. म्हणजे तुम्हाला स्पेसिफिक जर सांगायचं झालं तर निर्गुण मंदिर जे आपण सगळ्यात महत्त्वाचं मेन मंदिर आहे. गाडी आले प्रथम, तर एक सेकंड रस्ता क्रॉस करूया मित्रांनो, आम्ही कट करत नाही, <laughs> तुम्हाला दिसून द्या आमचा स्ट्रगल. सगळ्यात महत्त्वाचा स्ट्रगल काय आहे प्रथम आत्ता टेम्परेचर मित्रांनो इतकं घाण आहे बघा. टेम्परेचर किती आहे मित्रांनो? 39 टेम्परेचर आहे. आणि फील्स लाईक बघा किती आहे, फील्स लाईक 48 डिग्री, 48 डिग्री सारखं टेम्परेचर इथं आत्ता वाटतंय. अक्षरशः घामानं न्हावून निघालोय. खरं व्लॉग तुमच्यासाठी करतोय. तुम्ही फक्त एकच गोष्ट करायची आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. तुमच्यासाठी एवढ्या उन्हाचा आम्ही फिरतो तर तुम्ही एवढं करू शकताय. तर जसं मगाशी म्हणत होतो, निर्गुण मंदिर एक झालं जे आपण दर्शन घेतो, आपण तिथं येतो, तिथं आल्यानंतर पार्किंगमध्ये गाडी लावली आणि तिथं निर्गुण मंदिराचं दर्शन घेतलं. दुसरं जे आहे जे गुरुचरित्रात खूप चांगले प्रकारे, चालत चालत बोलूया आपण, तर गुरुचरित्रात ज्याचा उल्लेख आहे की अष्टतीर्थ, इथं अष्टतीर्थ आहेत मित्रांनो. ही जी काही नदी आहे ह्या नदीमध्ये आपली भीमा नदी आणि जी आपली कुठली अमरजा नदी यांचा संगम आहे. तर ह्या संगमात अष्टतीर्थ आहेत आणि त्या प्रत्येक तीर्थ मध्ये स्नान करण्याचं महत्व आहे. आता ती अष्टतीर्थ कुठली कुठली आहेत मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. नृसिंह तीर्थ, श्रीपाद तीर्थ, रुद्रपद तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापनाशक तीर्थ, कोटी तीर्थ, चक्रतीर्थ आणि ममंथ तीर्थ. तर असे अष्टतीर्थ आहेत. याच्याबरोबर औदुंबर वृक्ष हे सुद्धा एक पर्यटन स्थळ आहे. संगम सगळ्यात महत्वाचं जे आहे इथं मित्रांनो, तर ते आहे संगम क्षेत्र, म्हणजे जिथं संगम झाला आणि इथं नरसिंह स्वामी जे आहेत आपले सरस्वती स्वामी जे आहेत, तर इथं दररोज स्नान करण्यासाठी यायचे. तर हे एकच स्थळ मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, जी काय अष्टतीर्थ आहेत तर ही या नदीमध्ये आहेत मित्रांनो, आणि त्याचा प्रॉपरली विकास झालेला नाही आहे. जाण्यासाठी प्रॉपरली घाट नाही आहे, जाण्यासाठी प्रॉपरली रस्ता नाही आहे. जर तुम्हाला करायचे असले तर स्थानिकांना विचारून करा, गुगल मॅप्सला टाकून करू नका, कारण गुगल मॅप्सला दाखवताना नदीमध्ये मधी मधी मार्कर त्याचा दाखवतो आणि मी तुम्हाला ते रेफर किंवा मी तुम्हाला ते रेकमेंड करणार नाही. चला जाऊया संगम तीर्थाचं आपण दर्शन घेऊया. औदुंबर वृक्ष हे सुद्धा इथं खूप चांगलं पर्यटन स्थळ आहे मित्रांनो. आणि then after जी आहे राख टेकडी, तर तीही संगमाच्या वाटेवर, आपण ज्या संगमाला येताना रस्ता आहे तर त्या रस्त्यावर आहे. आणि कल्लेश्वर मंदिर, श्री आपले शिव जे आहेत तर त्यांचं मंदिर आहे. तिथं शनी भगवानाचं सुद्धा मंदिर आहे, खूप सारे वेगवेगळ्या देवतांचं मंदिर आहे, त्याला सुद्धा खूप महत्व आहे. आपण जो काही अक्कलकोट गाणगापूर रोड आहे तर त्याच्या इकडं आलो संगमासाठी. कल्लेश्वर मंदिराला जाण्यासाठी त्याच्या पलीकडे जावं लागतं. विजापूरवरनं येताना जो काही आपल्याला नदी आणि नदीवरचा पूल लागतो, इथून थोडंसं पुढं आलं की उजव्या साईडला गेल्यानंतर कल्लेश्वर मंदिराला जाता येतं. आपण जाणार नाही, तुम्ही जाऊ शकताय, खूप जवळ आहे तिथून. चला जाऊया आणि संगमाचं दर्शन घेऊया. मित्रांनो बघा, इथनं खाली चालत आलो आपण, औदुंबर वृक्षाचं मंदिर तिथं आहे, तिथं आपण परत जायचं. आधी यायचं इथं, इथं येऊन ॲक्च्युली स्नान करणं अपेक्षित आहे. खरं पाण्याची तशी कंडिशन नाही आहे मित्रांनो, मी सॉफ्ट वर्ड यूज करतोय, त्यामुळं पाय धुतलेले आहेत आम्ही फक्त. आणि पाय धुवून आता परत आपण वर जायचं आहे. आंघोळ करतायत काही लोक, पात्र तसं जास्त खोल दिसत नाहीये बघा, म्हणजे पुढे तिथं आंघोळ करताना दिसतायत लोक काही. खरं आटलंय पाणी सध्या आटलेलं आहे. तर चला वर जाऊया आणि औदुंबर वृक्ष जो आहे तर तिथलं आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, खाली गेला, हातपाय तोंड धुतला किंवा आंघोळ केला, आंघोळ केल्यानंतर कुठे यायचं आहे तर इथं यायचं आहे. तर आज तुम्हाला दिसतंय औदुंबर वृक्ष जो आहे तर तो हाच औदुंबर वृक्ष आणि त्याच्या भोवतानी जी सगळी लोकं बसलेत तर ती लोकं पारायण करत बसलेत मित्रांनो. असं अखंड इथं पारायण सुरू असतं मित्रांनो. जर तुमच्या काही आशा आकांक्षा जर असल्या तर तुम्ही या इथं पारायण करा. त्याचबरोबर काही लोक तुम्हाला प्रदक्षिणा घालताना दिसतात तर त्याचं सुद्धा हेच महत्त्व आहे. 1, 21, 51, 108 तुम्ही प्रदक्षिणा घाला, मनात इच्छा काही तर बोला, तुमची इच्छा इथं पूर्ण होऊ शकते. तर बघा, हा आपला संगम जिथं आपण हातपाय तोंड धुवून किंवा आंघोळ करून येणार आहे आणि then after इथं दर्शन घेणार आहे. नियमानं मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की आधी संगमाला स्नान करायचं आहे, इथं दर्शन घ्यायचं आहे आणि then काय जे काही म्हणजे पादुकांचं जे मंदिर आहे तर त्या पादुकांच्या मंदिराचं तिथं दर्शन घ्यायचं आहे. चला, दरवेळेला जसं सांगतो मित्रांनो, कुठेही जा तिथलं पुस्तक घ्या, माहितीसाठी नाही, माहिती काय आता प्रत्येक ठिकाणी मिळते. खरं ही जी व्यवस्था आहे ना पुस्तकाची, ही थोड्या दिवसांना असं वाटते की पूर्णपणे नामशेष होऊन जाईल आणि ती जर टिकवायची असेल तर त्यासाठी अशी पुस्तकं घेणं गरजेचं आहे. अशी प्रत्येक tourचं आमच्या प्रत्येक ठिकाणाचं आमच्याकडे पुस्तक आहे, होय ना प्रथम?
होय होय, प्रत्येक.
आता हे मम्मीला वाचायला द्यायचं. माहिती तर ऑलरेडी म्हणजे व्लॉग करायच्या आधी आम्ही ऑलरेडी घेतलेली असते, तरीसुद्धा हे पुस्तक घेतो, तुम्ही घ्या, प्रेफर म्हणजे तुम्हाला सांगतोय. आणि थोडंसं मोलभाव त्यावेळेला करायला. आता हे 30 रुपयाला पडलं, 30 रुपये, 20 रुपयाला, 15 रुपयाला त्यांनी दिलं असतं, तर आम्ही 30 रुपयाला घेतलं. चला, दर्शन झालं आता इथलं. चला मित्रांनो, दर्शन आम्ही घेतलेलं आहे. आता माझं रेकमेंडेशन पर्यटन स्थळाबाबतीत गाणगापूरचं काय करा, मेन टेम्पल जे आहे, जे निर्गुण टेम्पल आपण म्हणतो, तर त्याचं दर्शन घ्या आणि डायरेक्टली संगमावर या, किंवा सगळ्यात आधी जर तुम्हाला क्रमानं करायचं असेल डायरेक्टली संगमावर या. संगमावर तुम्हाला 3 ते 4 पर्यटन स्थळं मिळणार आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये काय काय असेल की तुमचं संगमाचं एकतर स्नान केलेलं किंवा हातपाय तोंड धुतलेलं तुम्हाला समाधान मिळेल. औदुंबर वृक्ष असेल, इथं पारायण वगैरे करतात, बरोबर आहे. तसेच संगमावरचं मंदिर असेल आणि येताना जी मोठी एक हनुमानाची मूर्ती आपल्याला इंटरनेटवर दिसते, तर तो जो आश्रम आहे तोही आश्रम तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग हे झाल्यानंतर काय करा, मेन टेम्पल करा किंवा वाईस वर्सा. तर हे मी रेकमेंड करतोय. तर हे झालं इथल्या पर्यटन स्थळांबाबतीत. अगेन जर करायचं असेल तर जे महादेवाचं टेम्पल आहे, शनीचं टेम्पल, ते तुम्ही अक्कलकोट गाणगापूर रोडच्या उजव्या साईडला जाऊन तेही कव्हर करू शकता. मित्रांनो, गिरनारच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगलं प्रेम दिलं आणि म्हणूनच आम्ही गाणगापूरचा व्हिडिओ करायचा ठरवला.
खूप वेळेला संकेत मिळाले की गाणगापूरला जावं जावं किंवा इच्छा झाल्या, खूप वेळेला व्हिडिओ समोर येत होते आणि म्हणूनच आम्ही इथं आलो. आमचा गाणगापूरचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. थोडासा विस्कळीतपणा नक्की आहे मित्रांनो, मान्य करतोय. खरं म्हणजे दरवेळेला तेच की परत आणि फिरून तेच येते की पर्यटन स्थळावर हे व्हिडिओ कसे होतात हे मोस्टली डिपेंड असतं. तरीही मी माझ्या परीनं खूप चांगली इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतोय. एप्रिलमध्ये आहे आपण मित्रांनो, एप्रिलचं अर्धा महिना झाला आहे आणि खूप गरमी आहे, खूप गरम होत आहे आणि त्यातसुद्धा हे सगळे प्रयत्न तुमच्यासाठी करतोय. चांगले वाटत असले प्रयत्न तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.